NT news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
पाचोरा शहरातील नगरपालिकेसमोर मे धरतीधन कृषी सेवा केंद्रास आज दिनांक 18 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. संपूर्ण दुकानाची राख रांगोळी झाली असून दुकान चालकावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. मात्र आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. पाचोरा शहरातील मे धरतीधन पाचोरा या कृषी केंद्राचे संचालक रामराव पाटील यांचे मालकीच्या दुकानात आज अचानक आग लागल्याने मोठे नुकसान झाले आहे. यावेळी रामराव पाटील यांनी सांगितले की सुमारे 7 ते 8 लाखांचे नुकसान झाले असावे, असे प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. या आगीमुळे मात्र पाचोरा शहरात खळबळ उडाली होती. वेळेवर अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली आहे, मात्र मोठे नुकसान झाले आहे.